महाराष्ट्र शासन समाजातील दुर्बल घटकांना आधार देण्यासाठी विविध योजना राबवते. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजना वाढीव अनुदान. या अंतर्गत दिव्यांग, निराधार, वृद्ध, विधवा महिला आणि गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या लाभार्थ्यांना मासिक आर्थिक सहाय्य दिले जाते. पूर्वी या योजनेतून लाभार्थ्यांना पंधराशे रुपये प्रति महिना इतकी मदत दिली जात होती. मात्र दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने हा निधी वाढवून पंचवीसशे प्रति महिना इतका केला आहे. या निर्णयामुळे हजारो लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. निराधार योजना वाढीव अनुदान. संजय गांधी निराधार योजना समाजातील दुर्बल घटकांना आधार देणारी असून त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी ही मदत उपयुक्त ठरणार आहे. योजनेचा इतिहास. संजय गांधी निराधार योजना अनेक वर्षापासून महाराष्ट्रात राबवली जाते. सुरुवातीला या योजनेतून लाभार्थ्यांना अल्प प्रमाणात मिली जात होती. बदलत्या महागाई दरामुळे अनुदानाची रक्कम कालांतराने वाढवली गेली. सुरुवातीला सहाशे रुपये प्रति महिना, नंतर एक हजार प्रति महिना, दोन हजार बावीसमध्ये पंधराशे प्रति महिना, दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीसशे प्रति महिना. ही वाढ सरकारच्या समाजकल्याणविषयक बांधिलकीची जाणीव करून देते. योजनेचा उद्देश समाजातील सर्वात दुर्बल घटकांना आधार देणे, वृद्ध, दिव्यांग व विधवा महिलांच्या जीवनमानात सुधारणा घडवणे, दैनंदिन खर्च भागवण्यासाठी निश्चित आर्थिक मदत उपलब्ध करून देणे, समाजातील सर्व घटकांना समान न्याय व सामाजिक सुरक्षा देणे. कोणाला मिळेल वाढीव अनुदान? संजय गांधी निराधार योजना वाढीव अनुदान अंतर्गत खालील लाभार्थी पात्र आहेत. पासष्ट वर्षावरील निराधार वृद्ध नागरिक, अठरा वर्षावरील अपंग दिव्यांग व्यक्ती, विधवा महिला, गंभीर आजारांनी पीडित व्यक्ती, इतर शासनाने जाहीर केलेल्या निकषानुसार पात्र घटक. पात्रता निकष. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे कोणतेही मोठे उत्पन्नाचे साधन नसावे. दिव्यांग असल्यास प्रमाणपत्र आवश्यक. वृद्ध नागरिकांसाठी जन्मतारीख, आधार दाखला आवश्यक. विधवांसाठी मृत्यू प्रमाणपत्र.
आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, सातबारा उतारा, उत्पन्न प्रमाणपत्र, विवाह मृत्यू प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र, बँक खात्याची माहिती. अर्ज प्रक्रिया. आपल्या तालुक्यातील समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद कार्यालयात अर्ज फॉर्म घ्या. आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज सादर करा. अर्जाची तपासणी करून पात्रतेनुसार मंजुरी दिली जाईल. मंजूर झाल्यास लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट पंचवीसशे प्रति महिना जमा केले जाईल. योजनेचे फायदे: दरमहा पंचवीसशेची थेट आर्थिक मदत, लाभार्थींच्या मूलभूत गरजा भागवण्यास मदत, जीवनमान सुधारणा व सामाजिक सुरक्षतेची हमी. संजय गांधी निराधार योजना वाढीव अनुदान योजना समाजातील दुर्बल घटकांसाठी मोठा दिलासा आहे. पंधराशेवरून थेट पंचवीसशे इतकी वाढ झाल्यामुळे लाभार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी आवश्यक आर्थिक आधार मिळेल.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.